आपल्या विनंती स्टेजवरती यायचे.
अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या निमित्ताने यवत येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे.
पण या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पुष्पहार अर्पण करून पूजन करायचं. या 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 मधने पाहुण्यांबरोबर या. यवतचे सरपंच समीर नाना दोरगे यांच्या हस्ते होत आहे. आपण या ठिकाणी वेगळा उपक्रम घेतलेला आहे. एक वृक्ष देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. या ठिकाणी हरिभक्तपरायण नानासाहेबजी दोरगे महाराज यांचा सन्मान या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष दीपकरावजी खताळ यांच्या हस्ते होतोय. हरिभक्तपरायण नानासाहेबजी दोरगे महाराज यांना विनंती आहे, आपण सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सावळारामजी हाके, माजी सरपंच परतगाव, आपल्याला विनंती स्टेजवरती यायचं. या ठिकाणी यवतचे सरपंच मान्य श्री समीर नानाजी दोरगे यांचा सन्मान मारुती भाऊ बिचकुले यांच्या हस्ते होतोय. समीर नाना विनंती, आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. या ठिकाणी मान्य श्री सदाबापू दोरगे, आपल्याला विनंती स्टेजवरती यायचे. गणेशरावजी शेळके यांचाही सन्मान होतोय. धुळाजी भिसे मान्यवरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी गणेशरावजी शेळके यांचा सन्मान करायचा आहे. मान्य श्री दत्तात्रयजी दादर, पुणे जिल्हा अध्यक्ष, झोपडपट्टी सुरक्षा दल, आपलाही सन्मान होतोय. रवी शेठजी लोखंडे, रवी शेठजींना विनंती आपण दत्तात्रय डाडरे यांचा सन्मान करायचा. मान्य श्री श्रीपतीराव दोरगे, आपलाही या ठिकाणी सन्मान होतोय. आपल्याला विनंती आहे की कृपया आपण आपल्या सन्मानात स्वीकार करायचा आहे. पोपटरावजी लकडे, आपल्याला विनंती आहे आपण त्यांचा सन्मान करायचा. मान्य श्री सदाबापू दोरगे, आपला या ठिकाणी सन्मान होतोय. आपल्याला विनंती आहे की कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. या ठिकाणी संदीपरावजी दोरगे, आपणही कृपया आपल्या या ठिकाणी सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
दीपकरावजी खताळ यांच्या हस्ते हा सन्मान होत आहे. आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा सर्वांना या ठिकाणी सांगतो. आता या ठिकाणी प्रतिमेचं पूजन सावळारामजी हाके सरपंच भरतगाव आपलाही सन्मान होतोय. कृपया आपल्याला विनंती सन्मान स्वीकार करायचा आहे. विकासरावजी दोरगे त्यांचा सन्मान करते. विकास आप्पांना विनंती आहे, आपण सावळारामजी हाके यांचा सन्मान करायचा. या ठिकाणी विकासरावजी हाके याही मान्यवरांना विनंती आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. या ठिकाणी मदने पाहुणे आपला सन्मान होतोय. मदने पाहुण्यांना विनंती सन्मानाचा स्वीकार करा. मारुतीराव बिचकोले आपल्याला विनंती मदने पाहुण्याचा सन्मान करायचा आहे आपण या. आता या प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. संध्याकाळी 5 ते 7 या ठिकाणी आई साहेबांची मिरवणूक होणार आहे आणि 7 वाजता अर्धा तास या ठिकाणी गजानृत्याचा कार्यक्रम होणार आहे आणि बरोबर 7:30 वाजता या ठिकाणी आपण सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी जयंती उत्सव साजरा करणार आहोत. या ठिकाणी सर्वांना विनंती आहे आपल्या यवत गावातील सर्व राजकीय सामाजिक संघटनांना की आपण पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर महापुरुषांना वंदन करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अतिशय शांततेत आणि छान कार्यक्रम होणार आहे. तरी सर्वांनी संध्याकाळी गजानृत्याचा कार्यक्रम आणि पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचा उत्सव साजरा करण्यासाठी याच प्रांगणामध्ये संध्याकाळी बरोबर 7 वाजता उपस्थित राहावं अशी विनंती करतो.
आज या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी होत आहे. जवळजवळ 300 वर्ष पूर्ण होत आलेत आणि 300व्या वर्षानंतर अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम या संयोजकांनी यवत गावामध्ये आज सुरू करण्याची प्रथा मांडत आहेत. अतिशय आनंद होतो की खरं म्हणजे हे विचार अतिशय मागच लोकांच्या लक्षात यायला पाहिजे होतं, पण उशिरा का होईना जनजागृतीच्या दृष्टीने अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आपण करत आहात. या कार्यक्रम करण्याबद्दल जे संयोजक मंडळी आहेत त्यांचे मी आभार मानतो आणि साहेबांनी बोलावं अशी विनंती करतो.
आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व राजकीय पुढारी, नेते, सामाजिक कार्यकर्ते, सर्व नागरिक यांना प्रथम शुभेच्छा देतो. आणि एक चांगला उपक्रम आपण सुरू केला आहे. आज जयंतीच्या निमित्तानं अहिल्यादेवी हा वृक्षारोपण आणि त्याचप्रमाणे प्रतिमापूजन आणि वृक्षारोपण देऊन आपण स्वागत केलं आहे. आणि या निमित्तानं अहिल्यादेवी होळकर यांच्या सामाजिक, राजकीय आणि त्यांनी जे कार्य केलं आहे त्या कार्याला एक उजाळा मिळेल, लोकांना त्याची कळेल, त्यांचं कार्य, महान कार्य कळेल. आणि एवढंच बोलतो आणि आपण शांततेत आजचा कार्यक्रम पूर्ण संपूर्ण पार पाडावा असं आवाहन करतो. जय हिंद.